हा सर, हे 5 मिनिटात अटकलो होतो.
नमस्कार यूट्यूब फॅमिली. हाय. हाय समूह आणि आता मी चाललो आहे नाशिकला. समूह आली होती मायराचं मूवी स्क्रीनिंग बघायला.
हो.
आता ती रिटर्न नाशिकला चालली आहे. तिला मी सोडायला जातो आहे. कंटिन्यू करू आम्ही यापुढे.
चालेल.
सो प्रवास करून आता आम्हाला भूक लागलेली आहे दोघांनाही. तर आम्ही आता इकडे नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहे हॉटेलमध्ये. हॉटेलचं नाव आहे शुभ सागर प्युअर व्हेज रेस्टॉरंट. आणि समू खाते आहे साधा डोसा आणि मी घेतली आहे लस्सी, कारण मला खाता येत नाही आहे. काढलेलं आहे दात नाही काढलेलं आहे. ॲक्च्युली मला छाले झाले आहेत तोंडामध्ये, त्यामुळे मला काही जास्त खाता येत नाही आहे. त्यामुळे मी फक्त लस्सी पिणार आहे आणि समू डोसा खाते, प्लेन डोसा. चलो खाऊन घे. तर आमचं खाऊन झालेलं आहे आता आणि आता आम्ही निघतो पुन्हा नाशिकला जा. समूचं चाललं इकडे यूट्यूब शॉर्ट्स बघायचं काम.
म्हणजे पुढच्या
पोचलो नाशिकला. कुठून जायचं आहे? इकडून कोणत्या बी विंगला? आणि रिऊ ए विंगला राहतो ना? मग रियांश ए विंगला राहतो ना मग, आणि तू ए विंगला राहते. चलो, पोचलो फायनली आपण नाशिकला. किती तास लागला का आपल्याला? 3-3.5 तास. चलो. हा, आता बोल. आता मी पोचलो तुझ्या घरी. आता बोल तू. त्या दिवशी बोलतो जरा. हं? रिऊच्या घरी पोहोचलो मी. हं?
अरे बघ नाशिक किती भारी, बघ किती शांतता आहे.
कुठं, नाशिकला?
मग.
अरे, मुंबईला शांतता आहे.
मग हे बघ किती.
चल ना, मला तुझं घर तर दाखव.
बाथरूम आहे, किचन आहे, ते दोन बेडरूम आहे, झाड.
बस तेवढंच घर आहे?
हा.
अरे 2 BHK, 2 BHK, 2 BHK तर 2 BHK दाखव मला.
2 BHK, one kitchen, नाही, two kitchen, one one four hall.
<laughs> 2 BHK त्याच्यामध्ये इन्क्लूड सगळं येतं, कळलं?
तू बी मिळालं त्याच्यात आम्हाला.
हा, मी पण त्याच्यामध्ये आलोय रूम बरोबर.
इथे परत मिळाला.
चल, मला बघू दे रूम कसा आहे. हा हॉल. हे इकडं जेवण बनवण्याची तयारी. लगेच निघायचं का थोडा वेळ निघूया?
गाडी किती वाजता?
ते बघून बघून घे पहिले, ताईंना फोन कर.
9:21ची आहे हो गाडी.
त्यांना विचार.
रूम मस्त आहे एकदम. मी येऊ का मुंबईवरून इकडे राहायला? मुंबईवरून इकडे येतो ना राहायला. हा, तेच तर. तू येतो का रे मुंबईला राहायला? चल ना बाबा, तिथं कोण नाही, कंटाळा येतोय.
टाक माझा फोटो.
काय बोलतोय?
माझा फोटो.
कुठे तुझा फोटो? हा, एवढं गाड्याचं कलेक्शन. कोणते कोणते गाड्या आहेत या?
आणि ते मध्येच चांगलं दिसेल, असं बाहेर नाही चांगलं दिसत ना रे.
कुठं?
हे.
कुठं मध्ये?
त्यांनी मध्ये ठेवलेलं.
अरे हा, याच्यात भारी वाटत रे रिऊ. हे बघ, याच्यात ठेव, कलेक्शन एकदम मस्त वाटत. रात्रीचा व्ह्यू तो भारी येतोय, पण दिवसाचा एकदम मस्त आहे, कळलं?
दाखव काय आहे?
काय दिसतंय बघ, हे बघ. अरे इकडनं बघ ना, किती मस्त दिसतंय बघ. हा.
वरती वरती दिसतं ना खूप.
मग बघ, एकदम मस्त दिसतंय.
ही बिल्डिंग नव्हती पाहिजे.
मुंबईचा व्ह्यू यायला लागला इकडं.
नाही, ही बिल्डिंग नव्हती पाहिजे.
मग एक काम करतो, तुला सांगतो तिथं कॉन्ट्रॅक्ट घ्यायला. <laughs>
बघ मग, नाशिकमध्ये मी मोठ्या मोठ्या बिल्डिंग ती बघ, तिथे जाऊन काकाचं कॉलेज.
तिच्या मंदिराला लाईट लावली तिथं.
डार्क दिसेल इथे.
इथून दोरकं दिसतंय.
वा.
पण मस्त आहे इकडं.
चल.
अगोदरच्या इकडच्या पेक्षा इकडं भारी आहे ना?
इथं नाला पुरा पॅक होता पहिले.
हम्म?
नाला पॅक होता. तुला माहिती का, आमच्या बिल्डिंग मध्ये पूर्ण पाणी पाणी. आणि हे बघ, जिथे हे आहे ना झेंडा,
हम्म, हम्म.
तिथं काय माहिती काय आहे?
काय?
मंदिर आहे.
आता रात्रीचं काय दिसत नाही. चला जाऊया, बाय बाय.
बाय, ये मग.
येतो आम्ही परत. समू, bye bye.
Bye.
Bye bye.